मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता तुम्ही बघू शकता जवळपास दहा वाजले आहेत आणि माझ्या ब्लॉगची सुरुवात करत आहे मी. मित्रांनो, माझं डोकं एवढं दुखायलं ना, म्हणजे सांगू शकत नाही मी. मला आता गोळी घ्यायला लागेल. रात्री कसं झालं आहे, थोडं रुटीन चेंज झालं आहे. म्हणजे आधी मी कसं दहा अकरा बाराला झोपत होतो, पण आता हे एडिटिंगमुळे थोडा अजून थोडा टाईम जात आहे, तर त्यामुळे झोप थोडी फार कमी झाली आहे. पण ठीक आहे, आता ह्या गोष्टी होतच राहणार, कारण की ब्लॉगिंग म्हणलं की एडिटिंग आली आणि ह्याच्यामध्ये टाईम टू टाईम आपला साडेसात वाजता आपला अपलोड असतो, तर त्यामुळे मला हे पूर्ण आधी यूट्यूबला टाकायला लागतो, व्हिडिओ अपलोडसाठी टाईम सेट करायला लागतो आणि पूर्ण मला बघायला लागतं. तर ही प्रोसेससाठीच मला तीन घंटे जातात रात्री, तर थोडंसं लेट होत आहे. पण ठीक आहे मित्रांनो, आता ही सवय मला आता लावून घ्यायला लागेल. आणि जरी दुखत असेल डोकं तर गोळी घेतो मी आज आणि बघतो कसं वाटतंय. मित्रांनो, आमचं आज पण दूध नाही आलेलं आहे. मी आणि माझी आज वाईफ आम्ही दोघं निघालेलो आहे दूध आणण्यासाठी, भाजी पण आणायची.
भाजी.
नमस्कार मित्रांनो, आता मी निघालात, मी आणि माझी वाईफ. वाईफ पुढे आहे माझी. मित्रांनो बघू शकता, रस्ता माहिती आहे ना तुला?
हो, तुम्ही माझ्या मागे.
<laughs> मी तुझ्या मागेच आहे. तर चला मित्रांनो, सकाळचं बघू शकता वातावरण एकदम चांगलं आहे. तुम्हाला थोडंसं दाखवतो सोसायटीचं आज सकाळी वातावरण तुम्हाला दिसेल कसं आहे आमच्याकडे. बघू शकता मागं एकदम मस्त वातावरण आहे. हे आमच्या सोसायटीचा रोड आहे. या रो पुढे गेलं की थोडं मेन रोड लागतो. मित्रांनो बघू शकतात, माहीत नाही
ते बेबी बघ ना, किती छोटं.
स्मॉल बेबी येत आहे आमच्या रोडमध्ये जाताना. तिच्या आजोबा आहेत बेबीला. मित्रांनो, सकाळी सकाळी थोडं शतपावली होत आहे आमची वाईफसोबत. माझी वाईफ म्हणते तुम्ही कधीच माझ्यासोबत सकाळी सकाळी सामान घ्यायला येत नाहीत <clears throat> किराणाचं. आज मी तिच्यासोबत आलेलो आहे. कसं वाटायला तुला?
मस्त.
हा,
मस्त.
फक्त आजचा दिवस आलोय, उद्यापासून माहीत नाही येणार आहे का नाही. <laughs> म्हणलं आपल्या ऑडियन्सला काहीतरी <clears throat> नवीन दाखवण्यासाठी आपण आलोत सकाळी सकाळी. तर आता पुढचं वातावरण दाखवतो.
मित्रांनो, कधी कधी वाटते ना की कधी सायकल घ्यावं, सकाळी सकाळी जावं, <laughs> सायकलिंग करा.
सायकलिंग
पण बघू, आत्ता नाही पण काही दिवसांनी ब विचार आहे माझा सायकलिंग करायचा. कमीत कमी पाच ते दहा किलोमीटर रोज सायकल चालवायची. नाही तर विचार आहे सकाळी लवकर उठून जावं. पण थोडं आता काय होतं, ऑफिसवर घरचं काम, घरचं काम म्हणजे तसं नाही, पण <clears throat> office काम संपल्यावर जेवण पिऊन ह्याच्यामध्ये थोडं गप्पा, ह्याच्यामुळेच वेळ जातो. असं आहे डेली रुटीन. मित्रांनो, आला आहेत किराणा दुकान, बघू शकतात सकाळी सकाळी भाजीपाला ठेवला यांनी. अंकल, भैंस का है दूध? दे दो ना आधा लीटर, एक लीटर
एक घ्यायचं का? बरं, अर्ध
घेतलं का? ओके. मित्रांनो बघू शकता सगळे bakery product, cold drinks, chips. अजून काय घ्यायचं? कोथिंबीर,
कोथिंबीर कसं?
दूध, मिरची, कोथिंबीर. येऊ अंकल.
सगळं काय होतं खाली किती कोणी नाही.
मित्रांनो, जरा ऑड वाटत आहे असं कॅमेरा बाहेर घेऊन फिरायचं म्हणल्यावर, पण काल जसं मी म्हणलं होतं, जो दूध पाऊच आमच्या घरी देतो तो आज पण आला नाही आहे. तर विचारायला लागेल त्याला काय प्रॉब्लेम आहे त्याचा. पण मित्रांनो बघू शकता सकाळी सकाळी मस्त वातावरण झालंय. सकाळी सकाळी येत जाऊ काय की फिरायला असं वाटायला.
येत तर नाही.
<laughs> ट्राय करू ट्राय करू मित्रांनो, सकाळी सकाळी लवकर असं फिरायला यायचं. बरं मित्रांनो, मोबाईलपेक्षा हा कॅमेरा बरा आहे असं वाटतं मला, कारण की जास्त एवढं ऑड वाटत नाही. मोबाईल <laughs>
ते काका किती घुरून घुरून बघायला कॅमेरा नाही.
त्यांना वाटू लागलं काय नेमकं कसं आहे.
हो ना.
आता हा फार जणांकडे नाही आहे, म्हणजे प्रोफेशनल लोक आहेत तेच यूज करतात की मोबाईल हा नॉर्मली सगळ्यांकडे असतो, मेन कॅमेरा पण असतो, पण ह्या टाईपचा कॅमेरा नसेल कोणाकडे माझ्या मते.
हम्म.
म्हणजे स्पेसिफिक यूज ह्याचा फक्त व्लॉगिंगच आहे ना, त्याच्यामुळं मग भेटणं अवघड आहे.
हम्म.
मित्रांनो, आमच्या ह्या साईडला आहे ना ॲटो वगैरे थांबतात, तर कुठं जायचं असेल तर आहे जवळच, म्हणजे जास्त प्रॉब्लेम नाही आहे. आणि इथून वनाज मेट्रो स्टेशन जवळ आहे, जवळपास शंभर नव्वद रुपये लागतात. तर चांगली सुविधा आहे आम्हाला, जे वॉकिंगवर भेटतं. आणि अजून एक आहे इथे, अजून एक भाजीपाला भेटतो एका ठिकाणी, मी तुम्हाला दाखवतो. तिथे आम्ही आज नाही घेतला, झूम करून दाखवतो. इथे पण आम्हाला आहे ना भाजीपाला भेटतो, पण ते काका आले नव्हते आत्ता, ते लावत आहेत स्टॉल, त्याच्यामुळं आम्ही तिथून घेतला आत्ता.
आलो दुसऱ्या स्टॉलवर.
पालकच आहे ना?
इथं बघायला हे दोडके, तिकडे पालेभाज्या बघत नाही, काय घ्यावं कळत नाही.
हे बघ इथं मशरूम.
काय म्हणली तू?
हे भाज्या परवडनात आपल्याला. तीस पस्तीस पाव किलो. आपल्याला भाजीचा दुसरा ठेका हुडकावा लागला.
पुणे मॅडम, पुण्यात भाज्याचा भाव तीस रुपये पावच राहते. गावाकडे तीस रुपये अर्धा किलो राहते. दुप्पट भाव राहतो पुण्यात. पुण्याच्या लाईफस्टाईलनुसार इथला भाव आहे. असेल पण कमी, पण आम्ही ज्या एरियामध्ये राहतात बावधनला, तर त्या एरियामध्ये अवघड वाटते मला स्वस्त भेटणं काही.
कुठलं?
जर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल कुठं स्वस्त भाजीपाला भेटतो, प्लीज सांगा. माझ्या बायकोची इच्छा आहे तिथून भाई भाजीपाला तिला घ्यायचा आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करा तुम्ही. मित्रांनो बघू शकताय चहा आणि बिस्किट आलेलं आहे. चला मित्रांनो चहा घेतो मग. मस्त झाला. मित्रांनो माझा नाश्ता आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आज नाश्त्यामध्ये आहेत पोहे आणि मिरची. चला तर मग मी हा पोहे आणि मिरची खातो. चौदा नोव्हेंबर आहे, तर चिल्ड्रन डे आहे. तर सगळ्या लहान बांधवांना माझ्या आणि माझ्या ताईच्या पोराला चिकूला चिल्ड्रन डेच्या हार्दिक शुभेच्छा. Happy children day. माझं जेवण आलंय. चला तर मी तुम्हाला दाखवतो आज जेवणामध्ये काय. ना आजच्या जेवणामध्ये आहे चपाती, लोणचं, वाल्याच्या शेंगाची भाजी आणि सलाड. आणि त्याचबरोबर माझ्या वाईफनं बनवलं आहे स्पेशल असं मसाला पाव. Friday आणि जवळपास सहा सव्वा सहा वाजलेत आणि आम्हाला आज लवकर लॉग ऑफ करायचं होतं आणि लास्ट मोमेंटला hotfix आला आणि ते आता इश्यू त्या डेव्हलपरनं फिक्स केला यू आयच्या. मी टेस्ट केला, अजून दुसरा इश्यू निघाला. आता आम्ही सगळे कॉलमध्ये आहेत, तर तो इश्यू फिक्स करत आहेत. मला वाटलं आज लवकर जाऊन थोडी दाढी वगैरे करावं, पण असं काही आज होईल असं काही वाटत नाही. अजून अर्धा तास एक तास हा कॉल चालेल, त्याच्यानंतर मला अजून अर्धा तास टेस्टिंग करायला लागेल. बघू आता काय होतं. मित्रांनो माझं आजचं काम समितला संपलं आहे. जवळपास सात वाजून चाळीस मिनिट झाले, एक दहा पंधरा मिनटाखाली संपलं आहे. तर थोडे इश्यूज होते दोन तीन, ते आता रिझॉल्व्ह झाले. जॅकेट पण घातलं आहे. थंडी फायर बाहेर थोडी जास्त आहे, तर माझ्या वाईफला थोडं काहीतरी खायचं आहे बाहेर, तर आम्ही दोघं आत्ता निघालेलो आहेत. चला मित्रांनो आम्ही रेडी आहेत बाहेर जाण्यासाठी. बघू शकतात माझी वाईफ पुढे आहे, पुढे जात आहे, मी मागे मागे तिच्या जात आहे. <laughs>
तुम्ही पुढे कधी राहणार माझ्या?
तुझ्या नाही, तूच राहा पुढे, तुझ्या पुढे गेल्यावर तुला जमणार नाही, <laughs> त्याच्यामुळे तुझ्या मागे राहतो मी.
नेहमी मागेच राह.
हा मित्रांनो माझी स्कूटी काढतो लॉक.
झालंय तंदूर चाप. घरी चला तर घरी निघतात आम्ही आत्ता. आहे वरणफळ मला फार आवडतात. चला तर मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकताय हे वरणफळ होत आहेत, मस्त लागतात. हॅलो गाईज, चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. माझं जेवण झालेलं आहे, वरणपोळी केलं होतं माझ्या बायकोने. तर मित्रांनो तुम्हाला माझा व्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला तर मग उद्या भेटूया, तोपर्यंत गुड नाईट अँड बाय.